i you मित्रो मी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो गेल्या दहा महिन्यामध्ये या शहरामध्ये अस्थिरता आहे पाण्याची टंचाई असल्यामुळं सर्वांना तिचा उणीव भासू लागली अनेक पाण्याच्या विषयावर आंदोलनं झाली उपोषण झाली त्यानंतर युका जाधव यांनी सुद्धा आंदोलन केलं परंतु त्या आंदोलन एवढे आंदोलन होऊ त्यामध्ये पाहिजे तसा परिणाम झाला नाही मग हे सर्व झाल्यानंतर मी थोडा त्याचा अभ्यास केला आणि अभ्यास करून मग मी माहिती घेतली काय काय प्रॉब्लेम आहे तर त्यामध्ये मला असं लक्षात आलं की हा एक वीज कंपनीचा एक प्रॉब्लम आहे वीज कंपनीनं खडकपूर नावाची पाणी येणार ना आहे त्याचं कनेक्शन सोडलं त्यामुळं आपल्या शहराला पाणी असून लाईन असून सर्व काही असून फक्त वीज कनेक्शन तोडल्यामुळं पाणी नाही लागलं मग गेल्या दोन महिन्यापासून मी वीज कंपनीचे अधिकारी माननीय साहेब एस सी साहेब चीफ इंजिनियर खांदारे साहेब त्यानंतर बॉम्बेचे चीफ इंजिनियर भागवत साहेब संजय पाटील साहेब आणि चीफ कंपनीचे संचालक श्री भाटलीकर साहेब या सर्वांशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संपर्क साधून आणि गावाची वस्तुनिष्ठ परिस्थिती त्यांना मी समजून सांगितली आणि ही परिस्थिती त्यांनी लक्षात घेतली आणि आज मी तुम्हाला अत्यंत आनंदाने सांगू इथे शनिवारी मी जाहीर केलं होतं खडकपूर्णाचं पाणी भोकर शहराला पुढच्या आठवड्यात मिळणार हा ही आढळ आहे आपल्याकडं हे जे आदेश आहे या आदेशामध्ये खडक जे आपलं कनेक्शन जोडलेलं आहे ते कनेक्शन जोडण्याचे आदेश माननीय कार्यकारी संचालक वीज कंपनी मुंबई यांनी काल पारित केली आणि त्याची कॉपी आज आपल्याला शिरो साहेबांना द्यायची आहे आणि शिरो साहेबांना त्यांच्या कर्मचाऱ्याला अशीच विनंती करायची आहे की हे आदेश आदेश नि जे आदेश खूप अवघड परिस्थितीत निघालेले आहे तुम्ही समजून घ्या असे आदेश आजच्या काळात आजच्या राजकीय परिस्थिती निघणं थोडं अवघड काम होत परंतु वीज कंपनीचे जे आमचे एस साहेब अत्यंत चांगले ग्रस्त आहेत त्यांनी खूप स्वतःच्या मदत केली आणि आदेश दिले की भोकरदर शहराला जे जाब्रावा तालुक्यात कुंभार झरी जे कनेक्शन तोडलेले आहे ते त्वरित जोडण्यात आव यावं असं हे मुंबई कार्यालयानं काल आदेश दिलेले आहे माझी नगरपालिकेच्या सर्व कर्मचारी सर्व स्टाफ आणि सीओ साहेब आणि आपले प्रशासक एस साहेब हे काही कारणामुळे दोघं आज इथं उपस्थित नाही आणि मी आपले जे ओएस आहे यांना अशी विनंती करतो की हे जे आदेश काल वीज मंडळानं काढलेले आहेत याची अंमलबजावणी करून या शहरातील लोकांना कमी वेळेत खडक पूर्णाचं पाणी कसं येईल ही कारवाई करण्याची जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे आपण आता वीज मंडळाला ढकलू शकत नाही कारण त्यांनी तुम्हाला आदेश देऊन टाकले वीज कनेक्शन जोडण्याची बाकीची कारवाई करण्याची जबाबदारी नगर परिषद आहे माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे या कामामध्ये आपल्याला सर्वात जास्त सहकार्य मदतची झाली अधीक्षक अभियंता सरक साहेब जाल वीज कंपनी यानंतर भागवत साहेब चीफ इंजिनियर बॉम्बे ऑफिस आणि भादलीकर साहेब कार्यकारी संचालक वीज कंपनी या सर्वांचं मी भोकरण शहरवासियांतर्फे सर्व पक्षातर्फे या पक्षाचा ते विषय नाही आहे की आपली प्राथमिक गरज ही पाणी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे भाजपला पाणी लागतं काँग्रेसवाल्याला लागतं एम आय पाण्याला कुठे लागतं पाणी त्यामुळं त्यांनी आम्हाला आमच्या गावाला ही जी मदत केली त्याबद्दल मी मंडळाच्या जे अधिकारी आहेत त्या सर्वांचं मी शहरवासियांतर्फे आभार मानतो आणि नगरपालिकेचे विद्यमान ओएस आणि पाणी पुरवठा इंजिनियर यांना अशी विनंती करतो की ही जी वीज मंडळाचे जे आदेश आहे ते आपण आमच्याकडून स्वीकारावेत आणि येत्या आठ दिवसात खडप पाणी नळाद्वारे भोकटनाल शहराला मिळत अशी कार्यवाही करावी